मोठी बातमी! येडेनिपाणी फाट्याजवळ पाठीत तीन गोळ्या झाडल्या, एक गंभीर जखमी.
आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
दिवसाढवळ्या घडलेल्या घटनेने खळबळ. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा परिसरात शनिवार दिनांक बावीस रोजी दिवसाढवळ्या गोळीबाराची धक्कादायक घटना घडली. दुपारी एक ते दीड वाजण्याच्या सुमारास झालेल्या या घटनेत अर्जुन शंकर थोरात वय त्रेपन्न, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर ईश्वरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जखमी अर्जुन थोरात आणि शिवाजी जाधव उर्फ अटुलकर वय पंच्याहत्तर, राहणार येडेनिपाणी, तालुका वाळवा हे दोघे आज दुपारी येडेनिपाणी फाट्याजवळ दुचाकीवरून थांबले होते. शिवाजी जाधव हे दुचाकीवर मागे बसले होते. अचानक काहीतरी अज्ञात कारणामुळे शिवाजी जाधव यांनी आपल्या खिशातून बंदूक काढली आणि त्यांनी अर्जुन थोरात यांच्या पाठीत तीन गोळ्या झाडल्या. या गोळीबारात दोन गोळ्या घासून गेल्या तर एक गोळी अर्जुन थोरात यांच्या पाठीत घुसली. गोळी लागताच अर्जुन थोरात रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळले. अर्जुन यांना जखमी अवस्थेत पाहून आरोपी शिवाजी जाधव तात्काळ घटनास्थळावरून पसार झाला. गंभीर जखमी झालेल्या अर्जुन थोरात यांना तातडीने ईश्वरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात धाव घेतली आणि जखमी थोरात यांचा जबाब नोंदवून घेतला. सध्या येडेनिपाणी फाटा येथील घटनास्थळी कुरळ पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून अद्याप उशिरापर्यंत पंचनामा करण्याचं काम सुरू आहे. या धक्कादायक गोळीबारामागील नेमके कारण काय होतं याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक कसून करत आहे.